नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल वाटीमध्ये मिश्रण टाकून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. मऊ लुसलुशीत आणि पोटभरीचा असा नाश्ता आहे. चला तर मग हा नेमका कुठला नाश्ता आहे, वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक इथं भांडं घेतलं आहे आणि आपण घेणार आहोत रवा. रवा इथं बघा बारीक घेतलेला आहे. मोठा रवा असेल की नाही तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, जरा तो बारीक होईल मग तुम्ही इथे वापरू शकता. आता एक कप रव्यासाठी ना अर्धा कप इतकं घट्ट दही घेतलं आहे बघा. दही जास्तीचं ना आंबट घ्यायचं नाही, ताजं फ्रेश घ्यायचं. आता या रव्यामध्ये ना दही आपल्याला मिसळून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत पाणी. तर एक कप रव्यासाठी ना एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. पाणी आता आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे बघा, एकदम घालायचं नाही, नाहीतर ना ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात. आणि जर तुमच्याकडे दही नसेल, ताक जर असेल ना तर रवा जो आहे ना तो पूर्ण ताकामध्येच भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे पाणी वापरायचं नाही. लागेल तसं लागेल तसं, जसं इथं आता मी पाणी घालते ना तसं तुम्हाला ताक वापरायचं आहे तरीसुद्धा चालेल. अगदीच ताक किंवा दही नसेल वापरायचं तर एक लिंबाचा रस वापरू शकता तुम्ही. आता बघा एक कप जेवढं पाणी होतं ना का नाही तेवढं संपूर्ण लागलेलं आहे बघा, कारण रवा भिजवण्यासाठी जरा जास्तीचंच पाणी लागतं बघा. ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या झालेल्या नाहीत. आपल्याला हे बॅटर मिश मिक्सरला वगैरे बिलकुलसुद्धा फिरून घ्यायचं नाही बघा. आता काय करायचं आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे एक दहा मिनटासाठी, कारण जो रवा ह्याच्यामधला वापरला का नाही तो छान प्रकारे फुलला जाईल म्हणून. आता झाकण ठेवून बाजूला ठेवलेला आहे. आणि बघा इथं एक मोठा बाऊल घेतला आहे आणि दोन बटाटे उकडून थंड झाल्यानंतर सालं काढून घेतलेत बरं का. बटाटे अगोदरच उकडून घेतलेत कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल का नाही म्हणून. आता मध्यम आकाराची दोन बटाटे उकडून घेतलेली, सालं काढली होती, तर बारीक खिसणीने ना बटाटा हा खिसून घेतला आहे. अगदी तुम्ही मॅशरने मॅश करून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरला कांदा, खिसलेलं अर्धी वाटी इतकं गाजर घातलेलं आहे, त्याचबरोबर वाटाणा घातलेला आहे अर्धी वाटी इतका. सर्व ज्या भाज्या आहेत ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. ह्याच्यातली कुठली नसेल भाजी घालायची, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता बघा ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि नंतर आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. त्याच्यासाठी फोडणी पत्रामध्ये बघा एक पळीभर इतकं तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची बारीक चिरली घातली. फोडणी छान तडतडली ना तर ह्या भाज्यांवरती घालून घ्यायचे. आता सर्व आपण मिसळून घेणार आहोत. थोडीशी ना आपण पाव चमच इतकी हळद घालूयात म्हणजे रंग छान येईल बघा. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये बारीक चिरून सिमला मिरची किंवा बारीक चिरून कोबी वापरायचं असेल तर वापरू शकता. आता का नाही आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक चिरली कोथिंबीर घालायची आहे आणि चमच्याने आपण हे मिसळून घेणार नाही कारण का सगळ्यांचा एकजीव होणार नाही, तर आपण हाताने छान प्रकारे असं मिसळून घेऊयात बघा. म्हणजे कसं बटाट्याच्या मसाल्यामध्ये सर्व भाज्या सर्व मसाले मिसळले जातील. आता मिसळले की आपल्याला काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छोट्या छोट्या टिक्की करून घेणार आहोत आपण.
जसे आपण वडे करतो का नाही बटाटवडा, अगदी तसा म्हणाल तरी चालेल. लिंबा एवढा गोळा घ्यायचा, हातावरती छान गोल गरगरीत करायचा आणि नंतर असा थापून घ्यायचा. बघा असा वडा करून घ्यायचा आहे बरं का. तुम्हाला जर आणखीन याच्यामध्ये काही मसाले घालायचे असतील तर घालू शकता बरं का, जसं की लिंबाचा रस किंवा चाट मसाला, मिरची पावडर, चिली फ्लेक्स हे तुम्ही आवडीनुसार घालू शकता. हाताला जर असे तेल लावल्यामुळे ना जराशी पण हाताला चिटकत नाही बघा. अगदी अशा चपट्या चपट्या ना छान टिक्क्या करून घेतल्यात बघा. इथं ना मी थोड्याच करून घेतल्यात, अगदी चार इतक्या केल्यात, बाकीचं बाजूला ठेवूयात आपण. तोपर्यंत बघा आपला जो रवा आहे का नाही तो सुद्धा छान प्रकारे भिजला आहे बघा. म्हणजे अगोदरपेक्षा तुम्हाला घट्ट झालेला दिसत असेल, म्हणजेच तो भिजून ना फुलला आहे बघा. आता हे रव्याच्या ऐवजी आपण इडलीसाठी जे बॅटर वापरतो बघा डाळ तांदळाचं, ते तुम्ही इथं बॅटर घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा आपला नाश्ता हा घशामध्ये अडकायला नको, मस्त मऊसूत असा असावा, याच्यासाठी एक चमचभर इतकं तेल घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ बघा. आपण आत्तापर्यंत मीठ नव्हतं घातलं, आपण बटाट्याचे जे टिक्के केल्या त्याच्यामध्ये सुद्धा मीठ घातलं, त्याच्यामुळे आता इथे जरा जपूनच वापरायचं. आणि सर्व छान मिसळून झालं का हा जो नाश्ता आज करत आहोत तो वाटीमध्ये करत आहे बघा. मग त्याच्यासाठी ना एकसारख्या आकाराच्या तीन वाट्या घेतल्यात. तुम्ही कुठल्याही वाट्या, पेली, पेला किंवा ग्लास अगदी घेतलात तरीसुद्धा चालेल. वाटीमध्ये बघा थोडं थोडं ना तेल घातलेलं आहे. आपल्याला ना वाटीला सगळीकडे असं तेल लावून घ्यायचं ह्या ब्रशने, म्हणजे कसं आपला हा जो नाश्ता आहे ना तो सहजपणे ह्याच्यातनं बाहेर निघतो बघा. आता ह्या ज्या वाट्या आहेत त्या बाजूला ठेवूयात आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे सोडा. तो सोडा बघा पाव चमच इतकाच घातलेला आहे बघा आणि थोडंसंच पाणी घालून फटाफट फेटून घ्यायचं आहे. आता सोडा आपला ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच आपल्याला लगेच हा नाश्ता करून घ्यायचा आहे. म्हणजे अगोदरच ही पूर्वतयारी करायची आहे. वाट्यांना अगोदर तेल लावून ठेवायचं आणि गॅसवरती कढईमध्ये ना मी पाणीसुद्धा अगोदर उकळायला ठेवलेलं आहे बरं का. आता बघा हे मिश्रण जे आपलं आहे छान प्रकारे फुलून वर आलं आहे बघा. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढईमध्ये पाणी जे ठेवलं होतं त्याला उकळी आले बघा आणि त्याच्यावरती अशी चाळण ठेवायची. आपल्या ज्या तेल लावलेल्या वाट्या होत्या त्या ठेवायच्या आणि आता आपण तयार केलेले जे मिश्रण जे बॅटर होतं ना ते घालून घेऊयात. आता इथं मी जी पळी घेतली ना छोटी, ती दोन दोन चमचे किंवा अगदी दीड दीड चमचे इतकं घालायचे आहे, पूर्ण भरून घालायचं नाही. ह्याचं कारणसुद्धा तुम्हाला मी पुढं सांगते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, गॅस हा मध्यम ठेवायचा आणि तीन ते चार मिनटं वाफ काढून घेऊयात. तीन मिनटानंतर बघा इथं ना आपला जे बॅटर आहे ते छान प्रकारे सेट झालं आहे. मग आपण ज्या बटाट्याच्या टिक्क्या केलेल्या होत्या ना त्या ठेवून घ्यायच्या. बघा टिक्की चपटी ठेवायला सांगितली होती कारण का ह्या वाटीमध्ये ना अशी बसायला हवी म्हणून. आता ह्याच्यावरून पुन्हा आपल्याला जे तयार केलेलं बॅटर आपलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. म्हणजेच की ही जी ट टिक्की आहे ती कवर करून घ्यायची आहे, जरासुद्धा दिसली नाही पाहिजे ह्या पद्धतीने. आणि जरा वरती जागासुद्धा ठेवायची आहे, कारण हा नाश्ता आणखीन शिजल्यानंतर ना किंवा वाफवल्यानंतर आणखीन फुलून वर येणार आहे. मग फुलण्यासाठी जागा असावी का नाही, म्हणून जरा बॅटर हे कमीच घालायचं बघा.
तिन्ही वाट्यांमध्ये छान प्रकारे हे बॅटर घालून झालेलं आहे. आता आपल्याला पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर बघा झाकण ना मी असं मोठं ठेवते, म्हणजे हा नाश्ता फुलून वर आल्यानंतर चिटकायला नको म्हणून. आणि गॅस तर मध्यम ठेवून दहा मिनटं वाफून घेतलेला आहे. आता बघा झाकण काढलं, मस्तपैकी हे जे बॅटर आपलं वर फुलून आले बघा. आणि सुरी घालून बघितलं तर सुरीला जर अशी बॅटर चिटकत आहे, म्हणजेच ना जर आणखीन हे आपण शिजून घेणार आहोत. थोडंसं आतल्या बाजूला कच्चं आहे असं वाटतंय. पुन्हा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ काढली बघा. आणि पुन्हा सुरी मध्यभागी घालून ना चेक केलं. अगदी तुम्ही टूथपेस्ट घालून चेक केला तरीसुद्धा चालेल. आणि आता बघा आपली सुरी क्लीन आली की नाही, म्हणजे छान प्रकारे हे आपलं शिजून झालेलं आहे किंवा वाफून झालं आहे समजायचं. आता आपण ही चाळण जी आहे ती खाली काढून घेऊयात. खाली काढल्यानंतर बघा आता ह्या जी आपली चाळण आहे का नाही ती मी थोडीशी फॅनखाली थंड व्हायला ठेवली होती. मगच आता आपण ह्याच्यातनं नाश्ता हा वेगळा करून घेणार आहोत. ह्याच्या ज्या कडा आहेत ना त्या सोडून घ्यायच्या. आणि बघा इथं खाण्यासाठी मस्त आपला नाश्ता तयार झाला. आता तुम्ही म्हणाल ह्याला नाव काय द्यायचं, तर ह्याला ना तुम्ही रवा स्टफ इडली म्हणू शकता बरे का. थंड झाल्यानंतर काढल्यानंतर ना सहजपणे बाहेर निघते बघा, मध्ये अजिबात तुटतसुद्धा नाही. त्यामुळे थंड झाल्यानंतर फक्त आपल्याला कडा सुरीने अशा सोडून घ्यायच्या आहेत आणि अशी वाटी पलटी करायची. वाव, बघू शकता अगदी छान निघतात आणि जाळीदार अशी आपली ही स्टफ इडली होते बरे का. आणि अगदी तुम्हाला स्टफिंग वगैरे आपण जे केलं, जे टिक्की करून मध्ये बटाट्याच्या ठेवल्या, ते करायला अगदी वेळ नसेल, अगदी तुम्ही साधी इडली केला तरीसुद्धा चालेल. ह्याच्या अगोदर मी रव्याची इडली ह्यांचा व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे. अगदी इडली पात्र न वापरता तुम्ही इडली करू शकता. आज जी आपण इडली केली ती जरा वेगळ्या पद्धतीत स्टफ इडली केली बघा. मुलांना त्याच त्याच प्रकारची इडली किंवा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आलेला असतो. मग वेगळ्या पद्धतीत आज आपण स्टफ ही इडली केली. ही इडली का नाही तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा अगदी सॉससोबत मुलं खाऊ शकतील. ही खोबऱ्याची चटणी केली ना ती ओला नारळ, फुटाणे डाळ, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडंसंच पाणी घालून ही चटणी केली. ह्याच्या अगोदर मी बऱ्याच वेळा ना ह्या चटणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि ही इडली तुम्हाला बघा जवळून दाखवते, तुम्हाला अंदाज येतच असेल की ती मऊ लुसलुशीत आणि जाळीदार, अगदी ओटाने खाता येईल इतकी छान झाले बरं का. आता तुम्हाला नाही तर मी कापूनसुद्धा दाखवते. अगदी छान आतमध्ये स्टफिंग बघा, दिसायला देखील किती सुंदर दिसत आहे बघा आणि चवीला ते देखील तितकीच भारी लागते बरं का. आणि हा नाश्ता करण्यासाठी अति जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. अगदी दहा मिनटं रवा भिजवून तुम्हाला हा नाश्ता करायचा आहे. आयत्या वेळेस हा नाश्ता होतो बरं का, अगोदर कुठलीच पूर्वतयारी न करता. सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता असू दे किंवा ना मुलांना टिफिनला देण्यासाठी असो, एकदम मस्त असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा करून ना मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या घरामध्ये हा नाश्ता आवडला का. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.